आपली भारतीय खाद्यसंस्कृती समृद्ध आहे ती अशाचसाठी, कारण बघा फक्त लिंबाचा रस आपण वापरतो आणि साल फेकून देतो. या सालींचा देखील आपल्या आहारात समावेश असावा, म्हणून हे लिंबाचं लोणचं. किती छान विचार आहे. इथे आपण लिंबाचं गोड लोणचं बनवत आहोत. लहान मुलांना अगदी खूप आवडणारं, ब्रेडसोबत, चपातीसोबत सॉससारखं किंवा जॅमसारखं लावून ही मुलं खूप आनंदाने खातात. लहानांनाच काय, मोठ्यांना देखील हे खूप आवडतं. लिंबू स्वच्छ धुवून कोरडे करून त्याच्या 4 किंवा 8 फोडी करायच्या आहेत, बिया काढून टाकायच्या आहेत. मिक्सरवरती छान बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. चवीनुसार तिखट आणि मीठ टाकायचं. जेवढा लिंबाचा पल्प मिळाला आहे त्याच्यात डबल साखर टाकायची आणि मस्त आपल्याला हे मिक्स करून एक तारी पाक आणायचा आहे. वर्षभर टिकणारं, लहान मोठे सर्वांच्याच पसंतीला उतरणारं हे लिंबाचं लोणचं एका मिनिटात सांगणं तसं अवघड आहे, तरीही प्रयत्न केला आहे. पण डिटेल व्हिडिओसाठी खालील त्रिकोणावर नक्की क्लिक करा.